प्रल्हादजी म्हात्रे, डोंबिवलीचा कर्ण ज्याला म्हटलं जातं, डोंबिवलीचा कर्ण, डोंबिवलीतला दानशूर समाजसेवक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि राजा हरिश्चंद्रानं स्वप्नामध्ये राज्यदान दिलं होतं, पण जागेपणी लोकांची सेवा करणारा, करोना काळामध्ये अनेकांच्या चुली पेटवणारा, अनेक मुलांच्या हृदयाला भोकं पडलेली त्यांच्या मुलाला आईबापाला मुलाचा आनंद देणारे, ज्याला वारस नाही त्याचं उत्तर कार्यापासून संपूर्ण सेवा करणारे असे डोंबिवलीचे दानशूर कर्ण प्रल्हादजी म्हात्रे यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या होत्या. मंडळी, आज बावनचाळ परिसर तुम्हाला माहिती असेल, बावनचाळ रेल्वे क्रॉसिंग माहित आहे का तुम्हाला? त्या भागाचं नंदनवन करण्याचं काम या माणसानं केलेलं आहे. आज अनेक खेळाडूंना, अनेक विद्यार्थ्यांना, अनेक आजारी पेशंटना मदत करण्याचं काम, लोकांकडे करोडो आहेत पण करोडोवाले मदत करत नाहीत, पण प्रल्हादजी म्हात्रे प्रत्येकाला, कलाकाराला सुद्धा मदत करतात. तर टाळ्यांच्या गजरात प्रल्हादजी म्हात्रे यांचं स्वागत करतो. आणि प्रल्हादजी म्हात्रे यांचा सत्कार संतोष केणे, संतोष केणे, सर्व कार्यकर्ते चला, सर्व कार्यकर्ते चला, सुभाष डोके, सगळे कार्यकर्ते या.
खरोखरच या ठिकाणी आज प्रल्हाद म्हात्रे येऊन या डबलबारी भजनाला अजून उधाण येईल असं म्हणायला काही हरकत नाही. दर ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी प्रल्हाद म्हात्रे साहेब जातात त्या त्या ठिकाणी प्रत्येक याला कुठल्याही याला खूप आनंद वाटतो आणि भरभरून ते सर्वांना आपलं सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. प्रल्हाद म्हात्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांनी दोन्ही भजनांनी त्यांचं मानाने स्वागत करा. आणि या ठिकाणी खरोखरच प्रल्हाद म्हात्रे साहेब यांना अजून भरपूर पूजा आहे, भरपूर पूजा या ठिकाणी आहे, तरीसुद्धा वेळेत वेळ काढून आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले आहे. तरीसुद्धा ते या ठिकाणी येऊन आमचे दोन शब्द ते आपले मार्गदर्शन आपल्याला करतायत. धन्यवाद.
मंडळी, प्रल्हादजी म्हात्रे स्थानिक भूमिपुत्र, समाजानं आगरी, समाजानं आगरी पण सर्वांचा आदर करणारी व्यक्ती, गोरगरिबाचा सन्मान करणारी व्यक्ती प्रल्हादजी म्हात्रे. आज कोरोना काळात मी मगाशीच सांगितलं, अनेकांच्या चुली हाजी मलंगच्या डोंगरापर्यंतच्या पायथ्याला ज्यांनी धान्य पोचवलं असे प्रल्हादजी म्हात्रे यांना मी विनंती करतो दोन मार्गदर्शन शब्द सांगा.
नाही नाही.
नाही ना, तुमच्यासाठी राहणार.
आजच्या ह्या डोंबिवली रिक्षा चालक मालक संघटनेतर्फे इथे सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आहे आणि त्या पूजेनिमित्त आपण इथे सर्वजण जमलेला आहात बंधू आणि भगिनींनो, आणि कोकणातून डबल बारीवाली इथे आलेले आहेत. मी सर्वांना या सत्यनारायणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सत्यनारायणाप्रमाणे आपलं मन निर्मळ ठेवलं पाहिजे आपण, कारण ज्याचं मन निर्मळ असतं, सत्यनारायणाची कथा ऐकताना एकच सांगितलं जातं की मन निर्मळ ठेवा, आणि ज्याचं मन निर्मळ असतं त्याला पुण्य कमवायची आणि पाप करण्याची भीती उरत नाही. माणूस ज्याचं मन निर्मळ असतं त्याला पुण्य कमवायची, तीर्थयात्रा करण्याची आणि पाप करण्याची भीती राहत नाही. असं म्हणून निर्मळ मनाचे राहूया आपण. माणूस पैशानं, माणूस आपल्या रूपानं लोकांना जिंकू शकत नाही. माणूस आपल्या विचाराने आणि संस्काराने लोकांना जिंकतो आणि म्हणून आपले विचार आपण नेहमी शुद्ध ठेवले पाहिजे. सत्ता, संपत्ती आणि प्रसिद्धी ही भाड्याची आहेत. ज्याप्रमाणे 11 महिन्याचं भाड्याचं घर आपल्याला खाली करावं लागतं, सत्ता, रूप आणि सौंदर्य, पैसा या सगळ्या गोष्टी भाड्याच्या आहेत. त्या सर्व जातात हळूहळू, त्या जाणं त्यांना भागच ठेवलेल्या देवानं. आणि म्हणून मग शेवटी उरतं काय? चांगले विचार आणि चांगले संस्कार. चांगले विचार आणि चांगले संस्कार आपण जपूया. आणि या माझ्या माऊलींना मी आता थोडा श्रम देतो, कष्ट देतो, त्यांनी मला थोडं मार्ग हे करावं, साथ द्यावी. शालू हिरवा पाचुनी मरवा, वेणीत पेढी घाला.
साजणी बाई येणार साजन माझा, साजणी बाई येणार साजन माझा.
वनवासाची 500 वर्ष, वनवासाची 500 वर्ष नव्हते साधे काम, हो दुनियाला अयोध्येत श्रीराम.
म्हणून आला अयोध्येत श्रीराम.
हो दुनियाला अयोध्येत श्रीराम. स्लो करा, स्लो करा. पुण्या गावचा बाबराणती, पुण्या नावाची बाबरी. दिवाळी होती आमच्या दारी. Slow slow slow. Diwali होती आमच्या दारी, कालोख तेथे भारी. अन्याय सरला, न्याय मिळाला, बचावला तो धर्म. हो दुनियाला अयोध्येत श्रीराम. हो.
साधू संत ते थोर महंत चढले हो घुमटावर. घोष चाले तो जय श्रीराम दुमदुमला परिसर. धावधनाचे पडती त्यांचे, धावधनाचे पडती त्यांचे, केला काम तमाम सोडून आला अयोध्येत श्रीराम. हिंदू हृदय सम्राट ते म्हणती बाळासाहेब ठाकरे. आम्हीच तोडली हो बाबरी, आम्हीच तोडली हो बाबरी, अचंबित हो सारे. शिवसैनिक ते अभिमान ते, शिवसैनिक ते अभिमान ते, घेती भूमिका ठाम सोडून आला. मातला रावण वाढला ताप निर्जाळी श्रीराम. धर्म स्थापन्या पुन्हा नीतीचा युगी जन्म तो राम. एक पत्नी तो एक वचनी तो परमात्मा हा राम हो गुणी आला. जमीन दोस्ती होता बाबरी मंदिर बनले छान. रामलला तो पुन्हा एकदा झाला विराजमान. भक्त येती सुख पावती, भक्त येती सुख पावती, पाहुनी लला राम. आत्मा तो आमचा या देशाचा, आत्मा तो आमचा या देशाचा, असे प्रभू श्रीराम. चाले हे शरीर त्याचे सत्ते, चाले हे शरीर त्याचे सत्ते, श्वासात हो राम. चराचरात चराचरात प्रल्हादात असे आत्मा राम.
वनवासाची 500 वर्ष, वनवासाची 500 वर्ष नव्हते साधे काम, सोडून आला अयोध्येत. धन्यवाद. नाव प्रल्हाद, माझं नाव प्रल्हाद म्हात्रे. आता कोणी म्हणेल की प्रल्हाद नाव का ठेवण्यात आलं? माझे वडील गायक, हे मामूली गायक, म्हणजे आवाज वगैरे त्यांचा बरोबर नव्हता, पण इच्छाशक्ती होती भरपूर. रंजन शिंदेच्या जोडीला त्यांनी गायन केलेलं आहे. प्रल्हाद शिंदे आमच्या गावी घरी आलेले डोंबिवलीमध्ये, चिंचोड्याचा पाडा, नवापाड्याच्या पुढे गाव आहे. प्रल्हाद शिंदे माझ्या जन्माच्या वेळी मी 3 महिन्याच्या गर्भात होतो. माझे वडील त्याचे भक्त, कारण तेव्हाचा तो हिरो होता प्रल्हाद शिंदे, महाराष्ट्राचा लाडका गायक, भक्तिगीतांचा सम्राट. परशुराम पाटलांकडे आणि परशुराम म्हात्रेंकडे दोन्ही वेळे एकदम आले ते, आणि माझ्या घरी आले, चहा पाणी दिला. आणि प्रल्हाद जर हा ही बघ 3 महिन्याची आहे, जर मुलगा झाला तुझं नाव ठेवेन. आणि मुलगा झालं, प्रल्हाद नाव ठेवलं. मी गायक होता होता राहिलो, मी बाथरूम सिंगर झालो. आणि अशा या माणसाला, बाथरूम सिंगरला त्या ताईंनी आपली सेवा दिली. मी त्यांच्यासाठी 7,500 बक्षीस देतो त्यांना आणि त्यांच्या सेवा. त्यांना सर्वांना म्हणजे दोघांना म्हणजे 5-5 करा.
दोन्ही भजनी मंडळांना 5-5 हजाराचं प्राईज त्यांच्याकडून आलेलं आहे. 5-5 हजाराचं, 5-5 हजाराचं प्राईज आलेलं आहे. दोघांनाही 5-5 हजाराचं प्राईज आलेलं आहे. दोन्ही बुवानी एकत्र या, यांच्यासाठी एक भजन गा.
नाही, आता मला जायचं.
अच्छा, ठीक आहे.
मला पूजा करायची.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी तुम्ही आलात तर या दानशूर कर्णाला आम्ही मानाचा मुजरा करतो, मानाचा मुजरा.
धन्यवाद, धन्यवाद. खरोखरच ख्याती, मगाशी मी सांगितलं त्यांची छबी मी बघितली नव्हती, पण खरोखरच त्यांच्या त्या नावावरून ते मी गीत मगाशी गाऊन गेली.
ठीक आहे, ठीक आहे.
पुनश एक ऐकवते मी, मगाशी बोलून गेली तुमच्यावर एक दोन ओळ. दानशूर ज्यांची ख्याती कुबेर दानशूर ज्यांची ख्याती कुबेर डोंबिवलीचे. महाराष्ट्रात नाव गाजतै प्रल्हाद म्हात्रेंचे. महाराष्ट्रात नाव गाजतै प्रल्हाद म्हात्रेंचे. महाराष्ट्रात नाव गाजतै प्रल्हाद म्हात्रेंचे. बिनदुबळ्यांच्या हाके धावले, लौकिक होतयाचे. जनसेवेसी सदैव तत्पर, मानव दिन रातीचे. मानपणाला नाही भुलले, मानपणाला नाही भुलले, कार्यच केले मोलाचे. महाराष्ट्रात नाव गाजतै प्रल्हाद म्हात्रेंचे. दानशूर ज्यांची ख्याती कुबेर डोंबिवलीचे. दानशूर ज्यांची ख्याती कुबेर डोंबिवलीचे. महाराष्ट्रात नाव गाजतै प्रल्हाद म्हात्रेंचे. प्रल्हाद म्हात्रेंचे. धन्यवाद, धन्यवाद. हॅलो, साऊंड जरा बुवांचा दुसऱ्या चालू करा.
त्रास नाही झाला पाहिजे.
नाही नाही.
कारण अशा व्यक्ती होणं खरोखर गरजेचं आहे. साहेब, तुमच्यासारखी दानशूर व्यक्ती आल्यापासून तुमच्या नावाची प्रचिती ख्याती आम्ही ऐकतोय. खरोखर मी लहान आहे, तुमच्या मुली समान आहे, परंतु परमेश्वराजवळ हीच प्रार्थना की तुमचं जे हे काही सहकार्य आहे, मदत आहे किंवा तुमचं कार्य आहे, त्याची प्रगती उत्तरोत्तर होत जावो, हीच सत्यनारायण चरणी मी प्रार्थना करते.
या डोंबिवली शहरात काय वाजत गाजत प्रल्हादजी म्हात्रे नाव सर्वत्र गाजत. प्रल्हादजी म्हात्रे नाव सर्वत्र गाजत. या डोंबिवली शहरात काय वाजत गाजत, काय वाजत.
द्या माईक द्या. अरे बापरे, उत्तर देतात तिथे. हा, म्हणजे इथे एकेकाने वाहवा करायची आणि तिकडे गीत लिहिणं चालू. पूर्वी असंच होतं, जेव्हा कवाल्या व्हायच्या तेव्हा असंच त्यांचे गायक बसलेले असायचे आणि लेखक पण बसलेले असायचे आणि त्यांनी काय ते गाणं गायला त्याच्यावर हे उत्तर तयार करायचे. तर त्याबद्दल चांगली गाणी लिहिली आपण, माझी एका क्षणात लिहिली आपण, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे. आणि या मातीचा मी ऋणी आहे, या मातीचा, या जुनी डोंबिवली गावात. का बरं मी या जुनी डोंबिवली गावाचा ऋणी आहे असं म्हटलं असेल का?
आजोळ आहे.
माझं हे आजोळ आहे. माझ्या आईला माझ्या वडिलांना इथनं नेली आणि तिच्यामुळे मला हा सर्व सोहळा आज पाहता आलं, पृथ्वीवर पाहता आलं. जीवन काय आहे तिने दाखवलं मला. क्षणभंगूर नाही भरोसा वारे सावध तोडा माया आशा, नाशिवंत देह जाईल सकळा, आयुष्य खात काळ सावधान. तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराज अजूनही काय म्हणतात? आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, इथे मनुष्याचे काय आहे? देता देवोविता तोच देतो, नेता नेवोविता तोच नेतो, इथे याची सत्ता काय आहे? निमित्ताचा धनी केला असे प्राणी, माझे माझे म्हणून व्यर्थ गेला. जेव्हा अर्जुनाला गर्व झाला की कर्मयोग तू सांगितला कृष्णा, तू मी पूर्ण केला, मग तू वेडा आहेस, दुर्योधनाला मी मारलाय. तो ऍक्च्युली खऱ्या अर्थाने सुयोधन होता, गर्भात सुयोधन होता. त्याला मी गर्भाच्या बाहेर येताच त्याला दुर्योधन केला मी आणि तुमचा मत्सर करायला लागला, कारण मला हे महायज्ञकुंड मांडायचं आहे. आणि महायज्ञकुंड घडवलं, महाभारत घडवलं. असा हा परमेश्वर तुम्हाला आम्हाला फक्त निमित्त धनी करत असतो. यांनी माझी गीत गायलं आणि तुम्ही ऐकली, परत त्यांना 5,000 बक्षीस देतो.
परत 5-5 हजार, दोघांना 5,000 नाही, दोघात 5,000, अडीच अडीच हजार, 7,500 7,000 रुपये.
ऐका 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 ऐका, नाही ना, आता बस झालं, आता ऐका ऐका ऐका, आता मी अडीच अडीच म्हटलं होतं, याने 5 5 केले.
आता बस.
मी आता फक्त फक्त थोडा अर्धा तास लागेल माझ्या पोरला यायला, कारण माझा खिसा खाली झाला आता. सांगतो, हो बोललो बोललो
मॅडमने गाणं रचलं आणि प्रल्हादजी म्हात्रे यांची कीर्ती आज सर्वदूर केली.
त्यांना.
5, 10-10 हजार रुपये म्हणजे मगाशी 5, आता परत 5. टाळ्या वाजवा.
अजून 5 5.
ज्यांना अजून 15 मिनिटं दिली तर अजून गाणी रस्ते म्हणून जातात.
धन्यवाद प्रल्हादजी म्हात्रे, या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल.
अतिशय सुंदर असं घडलं आमच्या आयुष्यात. आम्ही खूप वाऱ्या गेल्या, पण आमच्या काय आयुष्यात असं घडलं नव्हतं. एवढी पेटी भरून जाईल असं कधी वाटलं पण नव्हतं आणि तशासाठी आजपर्यंत झालं नव्हतं. खरोखरच त्यांची मूर्ती न बघता फक्त सांगितलं की आमचे डोंबिवलीचे कुबेर आहेत म्हटल्यानंतर दोन ओळी रचल्या गेल्या, पण मूर्ती आणि त्या मूर्तीची कीर्ती इथपर्यंत आहे ही स्वतः आम्हाला दिसली. खरोखरच त्यांना त्यांचं आयुष्य मंगलमय जावं या सत्यनारायणाच्या चरणी हीच प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद म्हात्रे साहेब, आभारी आहोत.